श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्याला आपल्या घरातल्या जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी, जे काही दोष आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. लवंग ज्या असतात ना, तर त्या माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतात. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचल्या जातात आणि लवंग हा भरपूर अशा तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जात असतो. तर याच लवंगाचा एक उपाय आपल्याला आपल्या घरासाठी करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. बघा, या आत्ताच्या कलियुगामध्ये हनुमंतराय म्हणजेच मारुतीराय तर ही सर्वांचेच आराध्य आहेत. हनुमंतरायाची पूजा केल्याने, त्यांची सेवा केल्याने आपल्या जीवनातले सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतात आणि त्यांची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. मंगळवार हा दिवस, त्याचबरोबर शनिवार हा दिवस आपल्या घरासाठी आणि हनुमंतरायांसाठी खूप महत्त्वाचा असतो. जर आपण आपल्या घरामध्ये मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचं पठण केलं किंवा मारुती स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या जीवनातले सर्व त्रास हे दूर होण्यासाठी मदत होत असते. मला एक पण असं गाव सापडणार नाही की त्या गावामध्ये मारुतीरायाचं मंदिर नाही. प्रत्येक गावात मारुतीरायाचं मंदिर असतं. तर त्याच मारुतीरायाच्या समोर आपल्याला एक उपाय करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही. आता सर्वात प्रथम आपण हा उपाय कशासाठी करणार आहोत, तर बघा, आपल्या जीवनामध्ये जे संकट येत असतात, म्हणजे आता आपण व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, तर त्यामध्ये आपल्याला यशच मिळत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी आणि कोणत्याही प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी ह्या आपल्या अवतीभोवती नसाव्यात. त्यासाठीच एक मंगळवार तुम्हाला हा जो लवंगाचा उपाय आहे तो करायचा आहे. लवंगाच्या उपायाने मनुष्याच्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होत असतात. लवंग हा खूप महत्त्वाचा असतो. लवंग तांत्रिक क्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो आणि त्याचबरोबर तो माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करतो. हनुमंतरायांचे काही उपाय जर आपण लवंगांसोबत केले तर तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की आपल्या जीवनामध्ये त्याचा काय परिणाम पडेल. तर हाच एक उपाय आपल्याला करायचा आहे.
तर उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला एक 5 लवंग घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात आणि त्या अखंड फुलवाल्या लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. फुलवाल्या लवंग घेतल्यानंतर तुम्हाला एक कापूरची वडी घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुपाचा दिवा घेतल्यानंतर आता तुपाचा जर नसेल तर मोहरीच्या तेलाचा घेतला तरीही चालेल. शक्यतो करून मोहरीचं किंवा तुपाचंच तेल तुम्हाला या दिव्यामध्ये वापरायचं आहे. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुमच्या आजूबाजूच्या जिथे कुठे हनुमंतरायांचं मंदिर असेल, मारुतीरायांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथे जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रथम तुम्हाला तिथे जर रुईच्या पानांची माळ असेल तर ती तिथे हनुमंतरायांना घालायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आपण घेतलेला आहे ना, तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हनुमंतरायांचा अगोदर दर्शन घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा आणि ह्या ज्या लवंग आहेत ना, तर त्या लवंग आणि जी एक कापूरची वडी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि तिथे आता ह्या ज्या 2 सेवा सांगणार आहे तर त्या करायच्या आहे. ओम हनुमंते नमो नमः या मंत्राचं तुम्हाला 21 वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर हनुमान चालिसाचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे. तर या ती 2 सेवा तिथे तुम्हाला रुजू करायची आहे त्या दिव्यासमोर. त्यानंतर सेवा झाल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे की माझ्यावरती खूप संकट येत आहेत, अडचणी येत आहेत, तर त्या दूर होऊ देत अशी आपल्याला हनुमंतरायाला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा लवंगांचा उपाय करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो तिथेच ठेवायचा आहे, परत घरी घेऊन यायचा नाही. घरून तेल घेऊन जात असताना किंवा तिथे जर तुम्ही विकत तेल घेणार असाल तर ते थोडंसं जे तेल आहे तर ते हनुमंतरायांना सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर एक नारळसुद्धा तिथे अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जीवनातल्या ज्या काही अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य आहेत ना, तर ते दूर होतील आणि हनुमंतरायांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. त्याचबरोबर जर काही अडचणी म्हणजेच कशा, तर घरामध्ये तुम्हाला थोडीशी करणी बाधा किंवा अनेक काही जर दोष जाणवत असेल तर ते सर्व दोष तुम्हाला तिथे सांगायचे आहेत. आता हा उपाय तुम्हाला एक मंगळवार केला तुम्ही तरीही चालेल, शक्य झाले तर 5 मंगळवार सलग करा. मध्ये सुतक पिरियड्स आले तर मग तो एखादा मंगळवार तुम्ही स्किप करू शकता. शक्य झाले तर 5 मंगळवार करा, पण नसेल टाईम तुम्हाला तर एकच मंगळवार केला तरीही चालेल. आता बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी? प्रदोष काळामध्ये. प्रदोष काळ म्हणजे 4 ते 6चा जो काळ असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच याचा फायदा होईल. चालेल ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.